महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कारासाठी कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ यांची निवड. रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दिला जाणारा महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील लासलगावची कन्या, आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ यांची गौरवशाली निवड. राज्यस्तरावर, राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत दमदार कामगिरी करत थायलंडमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करताना दोन रौप्य व एक कांस्य पदक मिळवले. केनिया स्पर्धेसाठी निवड होऊन भारताचा झेंडा उंचावणारी ही कन्या आजपर्यंत एकशे पंचावन्न पुरस्कारांनी सन्मानित झाली आहे. शिक्षण आणि क्रीडा या दोन्ही क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या या कर्तृत्ववान खेळाडूचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. महाराष्ट्र गौरवरत्न पुरस्कारासाठी झालेल्या निवडीबद्दल कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दिलीप बाबुराव गुंजाळ, सौ संगीता दिलीप गुंजाळ, प्रसाद दिलीप गुंजाळ, हरिओम दिलीप गुंजाळ, जय जनार्दन अनाथ विद्यार्थी व वृद्धाश्रम, विसा स्केटिंग अकॅडमी कोच व सर्व विद्यार्थी, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.